अर्धा किलोची चिकन बिर्याणी बनवण्याची सोपी पद्धत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चक्री फूल, तेजपत्ता, इलायची, लवंग, दालचिनी आणि जिरे. त्यासाठी आपण घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन, पाच ते सहा उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि एका नारळाची पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर बिर्याणी मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. आणि भात शिजवण्यासाठी एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. ते परतल्यानंतर त्याच्यामध्ये लागेल एवढं पाणी टाकायचं. ते पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, थोडंसं आंबटपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. ते छान असं ढवळून घेतल्यानंतर तांदूळ धुतलेला त्याच्यामध्ये टाकायचा. वारत कच्चा असताना तो काढून घ्यायचा. वीस मिनिटानंतर तो शिजतो, जास्तही शिजू द्यायचा नाही. त्याच्यानंतर मसाला करण्यासाठी तेल तापायला ठेवायचा, त्याच्यामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा. फ्राय केलेला कांदा लेयर लावण्यासाठी लागतो. तो लालसर झाल्यानंतर तो काढावा. त्यानंतर त्या तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकावी आणि छान अशी परतून घ्यावी. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, ती पण छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर उभे चिरलेला जो कांदा होता तो त्याच्यामध्ये टाकायचा, तो पण छान असा परतून घ्यायचा. वीस मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण नारळाची जी पेस्ट केली होती ती टाकायची. ती पाच मिनटं छान परतून घ्यायची. ते परतल्यानंतर आंबटपणा येण्यासाठी आपण दोन टा दोन टोमॅटोची प्युरी केलेली होती मिक्सरमधून, ती टाकायची. त्याच्यानंतर ती पण छान अशी परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जे मसाले टाकले होते, बिर्याणी मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ आणि घरचा मसाला, असं सगळा मसाला त्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचा. त्याच्यानंतर झाकण ठेवून त्याच्यानंतर ते झाकण काढल्याच्या नंतर परत दोन चमचे दही टाकलेले आंबटपणा येण्यासाठी. त्यानंतर त्याच्यामध्ये ते आपण अर्धा किलो चिकन होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ते खाली ते लागू नये त्याच्यासाठी एक ताट ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यासाठी. ते प पाणी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं शिजण्यासाठी. वीस मिनटापर्यंत ते शिजलं जातं छान असं. परतल्यानंतर ते पाणी पूर्ण आटतं. आटून झाल्यानंतर वीस मिनटानंतर ते असं घट्ट होतं. त्यानंतर ते शिजलं असं समजावं. वीस मिनटानंतर छान असं दिसतं, अशा पद्धतीचं दिसतं.
छान असं शिजलेलं आहे चिकन. आता आपण लेअर लावूया. लेअर लावण्यासाठी प्रोसे पद्धत आता आपण बघूया. त्याच्यासाठी एका पातेल्याला खाली तूप लावून घ्यायचं. ते खाली हे हो डागू नये याच्यासाठी लावलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण खाली लेअर लावणार आहोत चिकनचा. त्याच्यासाठी चिकन सगळीकडे पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये भात टाकणार आहोत, तो छान असा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकायचं, एक ते दोन चमचे तूप टाकायचं. त्याच्यानंतर कलर टाकायचा, फूड कलर ऑप्शनल आहे टाकायचा, ज्याच्याकडे असेल त्यांनी टाकायचा, नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर परत एक चिकनचा लेअर लावायचा, त्याच्यावर पूर्ण लेअर लावल्यानंतर परत त्याच्यानंतर आपण एक भाताचा लेअर त्याच्यावरती लावणार आहोत. तो भाताचा पूर्ण लेअर लावून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये परत थोडंसं रेषा पाडून त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत, ते खालीपर्यंत पोहोचतं. त्याच्यानंतर परत आपण फूड कलर टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण तळलेला कांदा जो होता तो त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. सगळीकडे छान असा पसरून घ्यायचा कांदा. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं चिरले होते ते त्याच्यामध्ये छान असे पसरून घ्यायचे. त्यानंतर गॅस पेटवून त्याच्यावर दहा मिनटं ठेवायचं. दहा मिनटानंतर बिर्याणी तयार होते. छान छान अशी बिर्याणी तयार होते.